महाराज सुंदर असे शब्देर देवाणघेवाण किदे कोणी काही
वा.
प्याला पियो हरि नाम का, किया करो लाल, भजन करो भगवान का तो
वा वा वा. दूर दूर भागे काल.
दूर दूर भागे खान.
हा हा.
अब वसो भजन तम करो.
वा वा.
कोणी काय अब मन कसं मन आरामेर भजन मन बोलतोय आणि मग पटपट भजन बोलूचू, पण कसं आपण नवीन लवारा वळी सळीत असे काढत आप काय कर्या कर
हा बरे. हा हा. हा बरे.
आपण जोड जमा छायचा कोई बी आपण ना काढ सोयाबीन काढतो ना जरा खंडी अडचण आज आहे पण काय कर्या करंताणी सेवालाल महाराज की,
यकी जय.
अवतारी जेतालाल भगवान की.
यकी जय.
करंताणी से सुंदर असो बाप काहीच एक हमारो बापुरो महाराज बापेर एक <clears throat> दृष्टांत देनताणी बापेरो महत्व सेन पटन दिनो.
हा. हा हा. शाबास. हा बरे.
कोणी काय
हा हा.
जना एक बापेर चेंडी रेणो घणो महत्व छ. कोणी काय
वा.
बाप म्हणजे जता बी आपण खच जाय हमारो बापुरो महाराज केला गो.
हावडी हावडी.
कोणी काय
हा व.
पण आपण बापुरो महाराज एक फुलेर उदाहरण दिनो આપણે ना.
वा भाई.
फुलेर उदाहरण दिनो बा. कोणी काय वाचले सर आपण प्रयत्न करू लागे.
हावडी हाव.
कोणी काय वरे सर वो एक सुंदर असं उदाहरण त्यांचं लगे की आपण प्रयत्न तो करणूच.
जरूर. हा हा. कळू जरूर हाव.
कोणी काय आपण आपण बोले सोय थोडी लोकून आटाय वाळो कोणी काय आपण बोलणूच लागे वरे सारू.
हा हा. जरूर बोलू लागा. हा हा.
पण देव एक आपण देखती मंदिरेમાં जाऊचा आपण एक सुंदर असो झाडेरो सुंदर फुल देखायचा महाराज. कोणी काय जसं भगवान एक देहरूपी आत्मा सुंदर असो जर कर्म आचे छ.
वा वा.
कोणी काय जना दुनिया में तो कोई केरी छे, पाने वाला कौन है, खोने वाला कौन है, इस जहां में कौन किसी का होने वाला कौन है, क्यों किसी की मैयत पर मातम करते हो यारो, मरने वालों को कहाँ पता है रोने वाला कौन है.
हा वा. छे रे. शाबास. वरे वा वा वा. शाबास. वा वा.
कोणी काय दुनिया में कोई केरी छे कोणी का ये दुनिया में अब ये हमारो भूपा चले गो चार जण આપણે दुःख छ पण बाद में आपण આપણે कार्य मार्गेन लागणूच छ.
हा व. छे नी छे नी. हा व. हा. हा व. छ
कोणी काय ओरे सारू शे आता मरे नाहीचा कारण त्याने बापेर महत्व के एक मग भजन बापेर बोलेवाळो छु.
जरूर. हा. हा. हा.
बापे सारी को बापा जागे मा पुन्हा मळाच काई रे भियाम, बापे सारी को बापा जागे मा पुन्हा मळाच काई रे, बापे
को बाबा जागे मा तुला माळाचा काई रे बिया तुला माळे गो बाबा जागे मा तुला माळाचा काई रे.
बापे सारी को बापा जागे मा पुन्हा मळाच काई रे. हो हो, हो, हो. भिया तू बेस नाही Base, base, base. भजन को बापे सरी को बापा जगे मा पुन्हा मळाच काई रे भिया.
हा हायला. हा हा.
बापे सरी को बापा जगे मा पुन्हा मळाच काई रे.
वा वा. हावनी.
बाप ना मेर चीज मळे वाळ छेनी रे. एकणा बापेर छत्तर छाया चली गी कोणी खाई.
मळेरी बडा. वा. हा वा.
जर कुणसी घरेर कार्यारो कुणसू सार्वजनिक कार्यारो जना घरे माई આપણે कुणसी वर्गणी कार्यक्रम रो कुणसी कार्य रो जर बाप आंगे उभर कोणी तो लोक हिम्मत छेनी बेटाना कुणसी वात बोलेर किंवा पिसा मागेर हिम्मत छेनी रे.
वा वा. हावनी. हा बरं.
कोणी का ही बापेर ताकद छ.
छेनी बडा. हा हा.
बापे सारी को बापा जागे मा पुन्हा मळत काई रे भिया. बापे सारी को बापा जागे मा
बाबा जागे मा पुन्हा मळाचा काय रे भिया. हा. बापे सारी को बाबा जागे मा पुन्हा मळाचा काय रे.
ओ हो हो बापे सरी को बापा जगे मा पुन्हा मळत काई रे भिया. बापे सरी को बापा जगे मा पुन्हा मळत काई रे.
वा वा. हा हा. बापे सारी को बाबा जागे मा पुन्हा मळाचा काय रे भिया.
हा बा
बापे सारी को बाबा जागे मा पुन्हा मळाचा काय रे.
हो हो बापे सरी को बापा जगे मा.
ए नानू येत टच कर न्या.
आत्रा भजन तुटो તમારી ઉંમર ચલી રાજા.
अरे नवीन भजन एकदम आहेरच कडी पडत नाही.
ए भाऊ युट्यूब सोड मत भजन मारे एक भी भजन युट्यूब सोड मत दर्शन मन भजन शिकायत.
हा. नवीन भजन एकदम कडी हायवे नाही बेटा.
काय कडी तू तार लटा धोळ हे गेन रे.
वेगे पण नवीन भजन हाय वचनी.
बापे सारी को बाबा जागे मा पुन्हा मळत काई रे भिया. बापे सारी को बाबा जागे मा
पुन्हा मळाचा काय रे को बाबा जागे मा पुन्हा मळाचा काय रे. को बाबा जागे मा पुन्हा मळाचा काय रे.
बापाचा एक हातेरी ढालम
वा वा.
ओरे अंग केरी कोणी चालम
हा हा टच करतो तो हेटा.
ओरो आधार कळच काई बापे सारी को मळच रे भिया.
बापे सारी को बाबा जागे मा पुन्हा मळाचा काय रे भिया.
ए
ए बापे सारी को बाबा जागे मा पुन्हा मळाचा काही
हो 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 ए बापे सरीको बाप जागे मा वटा
आहा
ए पुन्हा मळत काई रे बापे सरीको
बाबा लागे मा ए पुन्हा मळाचा काही रे.
ए बापे सरीको बाप
बाबा लागे मा पुन्हा मळाचा काही रे.
हो काही खरो छेनी.
जागे बसतो नाही. ए
आलडा आलडा नात्रे तुटेर पाळे आवगी भिया.
बोल हीच भजन बोल पुन्हा. आज वाघीत प्रचार हा
आजो अनिल आजो बेना. कोणी काही एकाचा नाही खेळ म्हणून चौघाचा केला मेळ, पण चारी चार वाट पकडली ते भिया कधीच केरी मेळ छेनी.
वा वा.
अब आजचो काय देखो, एक सुंदर असो हमारो गाम, एक हमार भानखेडा नगरी, एक आज अनमोल नगरी छ. कोणी काय खाणो पिणो चालूच रच ढेर वर काय छे नी, प्रत्येक तांडेर माही शेत छ. कोणी काही एका इंदूर देखला तो एका देखला कारण ताणी बापे सारी को बापा जागे मा ए भिया पुन्हा मळत काई रे भिया बापे सारी को बापा जागे मा पुन्हा मळत काई रे.
ए बापे सारी को बाबा जागे मा पुन्हा मळाचा काही रे भिया.
वाह वाह
ए बापे सारी को बाबा जागे मा पुन्हा मळाचा काही रे.
शाबास. ए बापे सारी को बापा जागे मा वाह पुन्हा मळत काई रे बापे सारी को बापा जागे वाह
बाबा जागे मा पुन्हा मळाचा काही रे भिया. बापे सारी को बाबा जागे मा पुन्हा मळाचा काही रे.
बापा तारे रे रो आधारम वा वा
वा वा.
बापा तारे रे रो आधारम ए बापा पण काडेरी तलवार
ए बोल. ए वा भाई
केनी बापा कळ काई रे भिया बापे
पुन्हा मळाचा काही रे भिया बापे सारी को बाबा जागे मा पुन्हा मळाचा काही रे.
वा नानू. हो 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 हो. कोणी काय बाप एक घरेरो आधार रे, जसो घरेर कवाडीन आपण कलप लगाताचा ओसो एक बाप आधारच घरेरो.
हा बरं. वा वा
कोणी काय
छ छ भिया हा बरं.
करंताणी भजने प विलास सकरू पवार हमारे काका समते हमारे चिलकली मंडळीनं शंभर रुपया वा बहुमान देण्याचं धन्यवाद. ओम सेवा आशीर्वाद. चालू भजने सुरुवात. दोन पन्नास पन्नास लो होऊन एक रुपया दो मदत करंताणी बापे सारी को हा हा बापा जागे मा
पुन्हा मळाचा काही रे भिया बापे सारी को बाबा जागे मा पुन्हा मळाचा काही रे.
ए बापे नाराज छोरी री काळजी
बाबा
छोरी री काळजी छोरारी काळजी.
बोल बोल.
कोणी काय कवडाई जर संकट आवगो तो बाप एक भक्कम एंताणी बालबच्चा रांगेती उभरे जाऊच करंताणी ओ सो हिरा पाळाच रे भिया पुन्हा माळाच
हा वा हा वा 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 हा पुन्हा मळाचा काही रे भिया बापे सारी को बाबा जागे मा पुन्हा मळाचा काही रे.
वा नानू. हो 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 हो. करंताणी सुंदर अशा प्रकारचे हमारे महाराज प्रमाण देताना शिका नाके आपण काही बोले वाळचा कोणी काही आपण तो एक चपले समानचा करंताणी पण बोलेन भरपूर काही भक्कम छ करंताणी भरपूर से ना बोले तो बोलतो आवछारा पण से एक वातेर से ना अनुभव रेणू.
हा बर हा बरं काही बोले बाळा. हा बने हा छ छ र हा बा आवच हा बा
आप देखेचा भरपूर यूट्यूब पर हमारो अनिल व्यास यूट्यूब पे कार्यक्रम छोड़ रो छ असे असे भजन चौमाई कोणी का असे महाराज हेगेच आपणे आपणे गोरमाटी माई एक विचित्र असे बोल रे ये से ओ माई काही मतलब छे नहीं कोणी काही मुकाबला बोलेन काहीच कोई दी गाळी देती नाही म्हणजे मुकाबला हेगो मोठो भजन हेगो असो काही छे नाही कोणी काही.
रेणू हा बा हा बनी वा हा वा छेनी छेनी हा बनी छेनी छेनी रा हा बरं हा बा
अरे भरोपूर ज्ञान चावछा जन कुणसी तरी एक भजन बोलू लागत म्हणतो काय ज्ञान छे अनुकूल गेलो मग महाराज चू करन पण मन एक बोलेर छंद छ मग दी दी शब्द मन बोलतोच करंताणी हमारो भिया आग्रह कीधो करंताणी पण अब एक बाप असो ढाल तरवार बन जाऊ रे पण आजकाल री पिढी देखनी बापेर एक प्रकारे रो बापेर किंमत छे नी काही छे नी कोणी काही जगेर में नानू आज एक बापेर अंग पेट बेटा कधीतरी वेगळंच काम करताना बेसदारेच करताना एक भजन कस कापिले ना करो वळ वळ ए
हा हा बा वा वा हा वा वा रे हा बनी छेनी छेनी भिया हा बा हा बरं हा बा हा बरं भिया हा
वदा का पिले ना करो वळ वळ याडी रो जीवा कर तळमळ. शांत वदा. का पिले ना करो वळ वळ बापे रो जीवा कर.
ओ तळमाळ
का पिले ना करो वळ वळ याडी रो जीवा
यारी रोजीवा करा तळमाळ कापिले ना कापिले ना करो जो वळवाळ
का याडी
बापेरो जीवा करा
हो करंतानी चार केलटी केलटा बदला पण एक एक सरळ तास कोणी काढे वा.
वा.
करंतानी अशा प्रकारची जना करंतानी अशा प्रकारे ती देखनी हमारे का बानखेडा नगरी असो निर्व्यसनीच वर बदल काहीच नाही कोणी काय राहतं थोडंफार पण सुंदर असं नगरी अबेताणी भेटे से सन मार्गदर्शन से सामळ पण रच कधी कधी काही काही कर्या कोणी काही अशा प्रकारे ती एक बापूना दी बेटा दी बेटी रो परिवार जेरसर व्हायचा ओरेसरू बोलेवाळाचा कोणी काही हसी मजा करेन तो खूप टाइम आपणे ना पण जेरेसर व्हायचा ओरेसरू बोलेवाळाचा.
हॅलो हॅलो.
ए बापू तारी छोरी रे आ ए ढावाले मारो री रा बापू तारी ए छोरी रे ढावाले मारो री राम
ए बापू तारी छोरी रे डावाले मारो रे
बापू तारी
छोरी रे डावाले मारो रे.
ए बापू तारी छोरी रे ढावले मारो री रा बापू तारी ए छोरी रे ढावले मारो री राम
वा. ए बापू तारी छोरी रे डावाले मारो रे बापू तारी
वाह छोरी रे
डावाले मारो रे.
आओ ए बापू तारी छोरी रे ढावले मारो री रा बापू तारी. कोणी काही छोरी एक प्रकार ढावले मरोरी छ जन केरी रा ए लेगो धोवी रे राम ए लेगो धोवी रे ना बापे नाम बोई
वा वा.
ए सकाही रे केरी मारे खबर रे ओई काका दादा ना केरी रे
ढावाले मारो रे बापू तारी
वा वा
ए छोरी रे ढावाले मारो रे.
आओ कोणी काय ढेर आपण बेटार जन्म काचा एक बेटार जिम्मेदारी रच, पण खूप काही सुंदर बेटीरो जन्मच बरोबर.
हा वा
आज बेट बेटाना छोरा कतराई कर्तृत्वान हे, पण ज्या टायमाने याडी मरच किंवा बाप मरच, एक चार लोकमाई एक खरो केर उदाहरण म्हणजे छोरा जर आचो अनु म्हणजे कुणशी रो छोरा, पण एक प्रकार लाज वाटे नाही होच की मग आता कू रोवू काही करू, चार लोक देखे, पण बेटी केरी परवा न करता एक गर्दी माहिती धाटी धाटी रोतू यावच रे.
वा हा वा वा हा वा
ही बेटी किमे आणि बेट बेटा माई फरक छ, बेटी आणि बेटा माई कोणी काही पण एरे सारू बेटी केरी छ रे लेगो तो वीराणा बापून मुंबई वरी खबर केदो रे कोई काका दादा न केरी बापू तारी बेटी कोणी काय ए बापू तारी छोरी रे
वा हा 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 रोरी हवा बाबू
ए हा
ए छोरी रे ढावाले मारो रे.
ए बाप्याना वेगे दवा खाने मचारतन
हा
बोल बोल.
ए भेन लगावा रे फोने पा फोन
वा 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 वा.
हा हा ओ फोने मा बोली रे
ढावाले मारो रे बापू तारी ए छोरी रे ढावाले मारो
ए हो हो करंतानी एक शेवट सेवाभायान प्रार्थना करू छु. आज घरेनं एक प्रकारे दुःख समारे एक एक शक्ती दरे सेवा भाया करंतानी ए काटा भाटारी रे वाट वा वा कू बोलू कू चालू रे भाया मन वाट वतारे ए कू बोलू कू चालू रे भाया मन वा वा काटा भाटारी रे वाट कू बोलू कू चालू रे भाया मन वाट वा ए कू बोलू कू चालू रे
हा हा
भाया मनावा
ओ काटा भाटारी रे वाट कु बोलू कु चालू रे भाया मन वाटवता रे.
वा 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 वा.
कु बोलू कु चालू रे
भाया मना वाटवता.
जन हमारो राजू भैया केरो रे आंगा देखू तो काही दिसेनी लारा देखू तो
हा बरे. वा वा. बोल बोल. ए हे.
ए काही दिसेनी कु करवे गो हमारो घात कु बोलू
चालू
ए कु बोलू कु चालू रे.
चालू रे भाया मना वाटवता.
ओ पोवरारो सेवा भाया ए पु
हे पोवरातिया दो साये मना वेदोया एवा.
कुमारी रो देता भाया ए हे कुमारी ती
दो साये मना वेदोया एवा.
ए पोवरारो राम राया वा वा ए पोवराती दो
हा. ए साये मना वेदो
आयन वेळा वेगी रे हो रे
हो रे.
आजो रे भायो भाया
बाया बरमचारी वादायो एका तारे आएवा.
वा हो सेवालाल महाराज की जय. जय सेवालाल, जय सेवालाल.
धन्यवाद. अत्रा आचे आचे विचार आपल्या अंग महाराज लोक मांड.